हाय सर्वांना, कशा आहात सगळे? मस्त मजेत का? आणि मॅडमचं चाललंय मोबाईलमध्ये काहीतरी बघायचं काम. काय बघतेस?
काय नाही.
आणि आम्ही बाहेर चाललो की स्नॅप पडला पाहिजे किंवा इन्स्टाला स्टोरी पडलीच पाहिजे, असं काम चालू झालेलं आहे, हो की नाही?
हो.
तर बघूया कोणत्या रोडला चाललोय आम्ही. तर हे पहा, इन्स्टाला पाहून माझी मैत्रीण एक जॉईन झाल्या होत्या मला, सोनाली ताई तोडकर. तर त्यांच्या मुलीचं लग्न होतं आणि त्यांनी मला कॉल केला की मॅडम येताल का म्हणून. सगळं तर माझ्याकडे व्हॅनिटी वगैरे सगळे अवेलेबल आहे किंवा सुंदर अशी ज्वेलरी वगैरे सगळं पण अवेलेबल आहे, तर तुम्ही येऊ शकता का फक्त मेकअप करण्यासाठी. तर मॅडमला बोलले माझी व्हॅनिटी मी घेऊन येते. आणि हे पहा, काष्टी रोड आहे आणि आम्ही चाललो होतो तळेगाव ढमढेरेला त्यांच्या मुलीचा मेकअप करण्यासाठी. तुम्हाला अगोदरच विश्लेषण दिलं, कारण प्रत्येकाला एक हे असतं की कुठं चालल्यात मॅडम म्हणून, नाही का. तर हा बघा मॉर्निंग लुक मी दिदीचा केला होता. तर तनू नाव आहे हिचं. तर जेव्हा मॉर्निंग लुक केला तेव्हा तिला मग चुडा पण भरून घ्यायचा होता. तर त्यांच्या कासार आलत्या आणि ते पहा सुंदर असा चुडा भरण्याचा प्रोग्राम चालू झाला. ह्या सोनाली ताई आहेत आणि त्याही माझ्यासारख्या ब्युटिशियन आहेत किंवा नथ वगैरे, आरीवर्क ब्लाऊज हे सगळ्या कला आहेत त्यांच्याकडे, त्या पण क्लासेस घेतात. तर पहा त्यांचे दिदूचा मेकअप झाला होता आणि त्याच्यानंतर चुडा भरायला घेतलेला आहे. आणि ह्या चुड्यानंतरच एक जीवन बदलायला सुरुवात होते, कारण एक हक्काचं ठिकाण किंवा आपल्या घरून दुसऱ्या घरी जायचं असतं, मनात दोन्ही गोष्टींची एक चाहूल लागलेली असते. तो हा क्षण आहे की एक मी कोणाची तरी घरी जाणार आहे म्हणून, किंवा हे घर मला आता परक्यासारखं होणार आहे किंवा असं बऱ्याचशा गोष्टीचा प्रश्न पडलेला असतो. पण एक उत्साहसुद्धा असतो की मी नवीन घरी जाणार आहे. तर या दिदीचं पण तसंच झालेलं असेल कदाचित मनात. तर पहा एक सुंदर असा मॉर्निंग लुक केला होता. आणि थोडंसं आता तुम्हाला तर माहिती आहे, राणीताईची व्हिडिओ म्हटल्यावर थोडंसं मी व्हिडिओला घेणारच आहे. तर पहा मी व्हिडिओ करायला घेतली होती आणि जेव्हा आम्हाला निघायचं होतं कार्यालयात जायला तेव्हा थोडंसं कॅमेरामॅननी व्हिडिओ एडिटिंग करायला घेतल्या होत्या आणि त्यातूनच मी थोड्या थोड्या व्हिडिओ पण घेतलेल्या आहेत. पहा हे तनूचे पप्पा आहेत.
आणि ही तिची मम्मी आहे. आणि मम्मी आई म्हटलं की एक वेगळंच असतं आणि आईला लेकीचा निरोप द्यायचा म्हटलं की त्यांचं अगदी मन भरून आलतं, ऊर पण भरून आलतं. आणि ते आता पाठवणी करायची लेकीची, हे मनातले त्यांचं समजू शकता तुम्ही पण भावना, मी त्या शब्दात व्यक्त पण करू शकत नाही. एक वेगळंच मनात चाहूल चालू झालेली असते की आता लेक आपली दुसऱ्यांच्या घरी जायची वगैरे. त्यांचा पूर्ण मूड ऑफच होता. मुलगी आता हे पहा आजी. आणि आता आम्ही रवाना होत आहोत कार्यालयाकडे. कार्यालयात गेल्यानंतर थोडासा टचअप दिला होता मेकअपला, जेणेकरून उन्हात मेकअप वेगळा दिसतो आणि आता लाईटीसमोर सुद्धा वेगळा दिसणार आहे, याच्यामुळे थोडासा टचअप देणं गरजेचं होतं. तर दीदीचा मेकअप बघा काय सुंदर झालेला आहे. आणि असा मेकअप लुक तुम्हाला पण हवा असेल तर तुम्ही जान्हवी मेकओव्हरला कॉन्टॅक्ट करू शकता. आणि राणीताई तुम्हाला कधीही नाराज करणार नाही. तर पहा किती सुंदर हळदीचं डेकोरेशन केलेलं होतं. आणि हा जो लुक होता, हा लुक होता दीदीचा साखरपुड्याचा लुक होता. अगोदरचा जो होता एंगेजमेंट, आता साखरपुड्याचा लुक आहे. आणि साखरपुडा झाल्याच्या नंतर टिळा वगैरे लावण्यात येतो आणि तो टिळा कवर करून आपण परत तनूला लावलेला आहे फोटोशूटसाठी, एंगेजमेंटसाठी. अंगठीचा जो प्रोग्राम असतो तो अंगठीचा प्रोग्रामसाठी दीदीला परत तयार करून दिलेला आहे, टचअप केलेला आहे. आणि मेकअप असा करणे म्हणजे जास्त करण्याचं गरजच नव्हती. आणि लग्न म्हटलं की थोडंसं मनोरंजन हवंच. आणि खरंच कार्यालयामध्ये खूपच शांतता, पाहुणे पण छान होते. आणि त्याच्यामध्ये त्यांनी ठेवला होता ऑर्केस्ट्रा, थोडासा कार्यक्रम, तर मनोरंजन झालं. आणि मलाही वाटलं थोडीशी व्हिडिओ घ्यावी, कारण प्रत्येकाची कला कला ही कलाच असते, हे कोणाला पण येत नसतं. डान्स म्हणा किंवा आता माझ्यासारखा मेकअप म्हणा, कोणाला जमत नसतं, ज्याची त्याची कला देवाने त्याला दिलेली आहे. तर हे पहा सुंदर असं फोटोशूट चालू होतं बाहेर. आणि त्रिमूर्ती मंगल कार्यालय होतं ढमढेरे तळेगावचं. आणि नाईटला लग्न असल्यामुळे त्यांनी डेकोरेशनसुद्धा सुंदर केलेलं होतं. आणि तुम्हाला माहिती आहे राणीताई रील्स घेतल्याशिवाय सोडत नसतात, तर सुंदर अशी रील्स पण घेतली. साडी पण माझी मस्तच होती आणि आपलं साडीचं शॉप असल्यामुळे तुम्हाला माहिती आहे. आणि हे पहा किती छान हळदीचा प्रोग्राम चालू आहे आणि ब्राईडसुद्धा फारच खुश दिसते आणि नवरदेवसुद्धा फार खुश आहे. हा हळदी प्रोग्राम चालू झालेला आहे आणि मी मेकअप जो केला आत्ता हळदीचा प्रोग्रामपर्यंत होता. सकाळी मॉर्निंगला केलेला मेकअप तो 4 वाजेपर्यंत होता. 4 वाजता दिदीची हळद होती. आता त्याच्यानंतर 5:30ला आपण जो करायला घेतला होता, लग्नाचा मेकअप करायला घेतलेला होता. तर बघा काही सुंदर ग्लो आलेला आहे फेसवरती. आणि मोबाईलमध्ये जरा एडिटिंगला प्रॉब्लेम येत असेल किंवा जास्तच डार्क वगैरे मेकअप दिसत असेल, पण असं रिअलमध्ये नव्हतंच. खूप सॉफ्ट लुक होता आणि खूप छान दिसत होती ब्राईट. ब्राईटचे रिव्ह्यू ऐकायला आता नेमका आपल्याला वेळ भेटला नाही, कारण लग्नाचा प्रोग्राम असला की फार घाईत असतो. तिच्या मम्मीने सुद्धा नंतर कॉल करून सांगितलं मला. तर चला, झालेलं आहे.